नवीन कार शिक्षकाच्या जीवावर बेतल्याची घटना सोलापुरातून समोर आलेली आहे. नवीन कार घेतलेल्या आनंदात आलेल्या कुटुंबावर 5 ते 6 दिवसातच दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. नवीन कार घेतलेल्या शिक्षकासोबत काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सोलापुरातील भाटेवाडी येथे ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. इरन्ना बसपा जुजगार असं 41 वर्षीय शिक्षकाचं नाव आहे. इरन्ना यांनी गाडी घेतल्याचा खूप आनंद झाला होता. आनंद साजरा करण्यासाठी ते कुटुंबासह कार घेऊन आपल्या मेहुण्याच्या घरी गेले होते. कार चालवता येत नसल्याने खासगी ड्रायव्हर घेऊन ते मेहुण्याच्या घरी पोचले होते. तेथे पोचल्यानंतर इरन्ना यांना मोकळी जागा दिसल्याने गाडी चालवण्याचा मोह आवरला नाही. त्यामुळे गाडी चालवण्यासाठी ते ड्रायव्हिंग सीटवर बसले. मात्र गाडी चालवण्याचा अंदाज नसल्याने त्यांचा गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि कार थेट शिवारातील विहिरीत कोसळली. घटनेनंतर गावातील लोकांनी तातडीने इरन्ना यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. जवळपास तासभरानंतर इरन्ना विहिरीतून बाहेर काढण्यात आलं. बेशुद्ध अवस्थेत इरन्ना यांना सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. मयत शिक्षक इरन्ना यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे.